नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे गटात जोरदार इन्कमिंगची मालिका सुरूच. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर झाला पुन्हा मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे गटात जोरदार इन्कमिंगची मालिका सुरूच आहे आणि जसजसं विधानसभा निवडणुका जवळ येत आहे तसतसं या होणाऱ्या मोठ्या पक्षप्रवेशाला वेग येताना दिसत आहे. आणि याच अनुषंगाने कालही मातोश्रीवरती शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे अध्यक्ष मुकेश साळुंके, महासचिव दीपक खांदे आणि महिला प्रदेशाध्यक्ष संगीता पवार आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांसह अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश करत ठाकरे गटाची मशाल हातात घेतली. त्यामुळे वारंवार होणाऱ्या या मोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला याचा फायदा होईल हे चित्र स्पष्ट होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या होणाऱ्या विविध पक्षप्रवेशामुळे विधानसभा निवडणुकीसाठी ठाकरे गट अधिकच मजबूत होत आहे का? ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.